फळांचा राजा आंबा हे फळ उन्हाळ्यात प्रत्येक घरात पाहायला मिळतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचेच हे आवडते फळ. आंब्याची चव, गंध, गोडवा आणि पोषण मूल्य यामुळे याला फळांचा राजा म्हटले जाते. मात्र प्रत्येक चविष्ट गोष्टीबाबत काही काळजी घेणे ही तितकेच गरजेचे असते. अनेक वेळा आपण आंब्यासोबत काही अयोग्य गोष्टी खातो आणि त्याचा परिणाम पचनावर, त्वचेशी संबंधित समस्यांवर आणि शरीरातील उष्णतेवर होतो. आंबा आरोग्यदायी असला तरी काही चुकीच्या सवयींमुळे त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. त्यामुळे आंब्यासोबत असे कोणते पदार्थ आहेत की जे कधीही खाऊ नयेत, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, दुधासोबत आंबा खाणे टाळा. दूध आणि आंबा एकत्र खाल्ल्यास ते शरीरासाठी जड होते. या दोघांचे मिश्रण काही वेळा पचनासाठी कठीण ठरतं आणि त्यामुळे अपचन, गॅस, उलट्या किंवा त्वचेवर रॅशेस यासारख्या समस्या निर्माण होतात. नंबर 2, मसालेदार अन्न आंब्यासोबत घेणे टाळा. अगदी तिखट आणि मसालेदार अन्न आंब्यासोबत खाल्ल्यास पचनावर परिणाम होतो. आंबा आधीच उष्ण प्रवृत्तीचं फळ आहे, त्यात मसालेदार पदार्थांचा अतिरिक्त भार आला तर शरीरात उष्णता वाढते. यामुळे गॅस, अपचन आणि त्वचेच्या समस्या वाढू शकतात. नंबर 3, कोल्ड्रिंक्स किंवा सोडा आंब्यासोबत घेणे टाळा. अनेकदा उन्हाळ्यात थंड पेयांबरोबर आंब्याचे सेवन केले जाते, पण आंब्यासोबत कोल्ड्रिंक्स किंवा सोडा घेतल्यास शरीराला अपाय होऊ शकतो. यातून ॲसिड रिफ्लेक्स, अपचन आणि उष्णतेचे दुष्परिणाम दिसून येतात. नंबर 4, दही किंवा लस्सी आंब्यासोबत खाणे टाळा. दही आणि आंबा दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे अन्न घटक आहेत. आंबा शरीरात उष्णता निर्माण करतो तर दही थंडावा देते. या दोघांचे एकत्र सेवन केल्यास पचनक्रिया बिघडते. नंबर 5, आंब्यासोबत तळलेले पदार्थ खाणे टाळा. फरसाण, समोसे, भजी, तळलेले स्नॅक्स असे पदार्थ आंब्यासोबत खाल्ल्यास शरीरातील उष्णता अत्याधिक वाढते. त्यामुळे पिंपल्स, गॅस, ॲसिडिटी आणि थकवा जाणवल्यासारख्या तक्रारी होऊ शकतात. त्यामुळे आंबा खाल्ल्यानंतर किमान 1 ते 2 तासापर्यंत तळलेले पदार्थ खाणे टाळावे. त्यामुळे आता आंबा खाताना या पदार्थांचे सेवन करणे टाळा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून शेअर करा.